श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची माहिती आणि सेवा घेऊन आलेली आहे. तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, दारिद्र्य आहे, संकट आहे, कष्ट आहे. काही केले तरीही तुमचे काही दुःख, संकटे, कष्ट कमी होत नाहीत. तुम्हाला खूप त्रास होतोय. तुमच्या जीवनामध्ये चौकडून दुःखाचं डोंगर कोसळते. काही केलं तरीही काही दुःख संपायला कारणच नाही. तुमच्या जीवनामध्ये काही चांगलं करायला जाता ते तुमच्या मनासारखं घडत नाही. तुम्हाला खूप नुकसान होतं, उलटं होतं की मग तुम्ही दुःखी होता, डिप्रेशन म्हणून होतं. मग माणसं अशा कारणाने बघा काही पण करू शकतं, ते अत्यंत टोकाचे पाऊल सुद्धा घेतात. म्हणून मी आज अत्यंत महत्त्वाची सेवा घेऊन आलेली आहे. दत्त स्वामी जयंती तीस एप्रिलपासून ते सहा मेला सुरू आहे. जर तुम्ही आतापर्यंत स्वामी सेवा केली नसाल तर तुम्ही स्वामी पुण्यतिथीपासनं स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे काय? आपल्या जीवनातले दुःख, दारिद्र्य, कष्ट, दुःख दूर करण्यासाठी स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या मनासारखं घडावं, आपल्या मुलांचे प्रगती व्हावं, मुलांचं शिक्षणामध्ये यश प्राप्ती व्हावं, मुलांच्या लग्नामध्ये जे काही अडथळे येतात ते पूर्ण व्हावं आणि ज्या काही संतान प्राप्तीमध्ये आपले अडथळे येतात ते सुद्धा आपल्याला स्वामी सेवेने पूर्ण होतात. कोणतेही असंख्य दुःख असेल तर आपण स्वामी सेवा केली तर बघा सगळे हळूहळू हळू आपले दुःख कमी होतात. मग आपल्याला काय करायचं आहे? दत्त जय स्वामी जयंती निमित्त सप्ताह चालू होत आहे तीस एप्रिलपासनं. गुरुचरित्र पारायणचा सप्ताह चालू होत आहे. जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण वाचायला जमत नाही आणि काही कारणाने, म्हणजे गुरुचरित्र वाचण्याचे खूप नियम आहेत, ते नियम आपल्याला पाळू शकत नाही, त्या नियमावली आपल्याला होत नाही, तर मग आपण काय करावं? स्वामींची सेवा आपल्याला ही फक्त पाच मिनिटाची सेवा आपल्याला करायची आहे. हे बघा तुम्ही ह्या तीस एप्रिलपासनं सहा मे पर्यंत दत्त सप्ताह, स्वामी सप्ताह चालू आहे. स्वामी ज जयंतीनिमित्त सप्ताह चालू आहे. ह्या वेळेमध्ये आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. यथाशक्ती जेव्हा तुम्हाला जे काही दुःख आहे स्वामीला सांगा. बघा हा हजारो करोडो लोक गुरुचरित्र पारायणला बसतात केंद्रामध्ये. प्रत्येक केंद्रामध्ये हजारो लोकांनी गुरुचरित्र पारायण करतात ह्या काळामध्ये.
हजारो लोक स्वामी स्वामी चरित्र सारामृताचं वाचन करतात. हजारो लोक या दत्त महाराजांची सेवा करतात. म्हणजे हे सप्ताहामध्ये जे काही आपण सेवा करतो त्याचे हजार पटीने पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि आपले फळ प्राप्त होतात. आणि ह्या सप्ताहामध्ये गुरु महाराज जागृत अवस्थेमध्ये राहतात आणि जे काही आपण स्वामी महाराजांना त्यांच्यासमोर सांगत असतो, आपले दुःख मांडत असतो, आपलं कष्ट मांडत असतो, आपलं आपल्या मनातली सगळी काही इच्छा त्यांना सांगत असतो, तर ह्या काळामध्ये आपल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. म्हणून हा सप्ताह आपण साजरा करतात आणि ह्या सप्त्यामध्ये आपण भाग घेत असतो. जर तुम्हाला सप्त्यामध्ये भाग घेणं जमत नसेल तरीही तुम्ही घरा घरामध्येही सेवा केली तरीही त्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होतं आणि फळ प्राप्त होतं. कारण का ह्या द ब्रह्मांडामध्ये स्वामी हे जागृत अवस्थेमध्ये असतात. असे तर स्वामी हर एक क्षणामध्ये जागृत अवस्थेत असतात, पण ह्या दत्त स्वामी दत्त स्वामी जयंती निमित्त जे काही लोक सप्ताह करतात ह्याच्यामध्ये त्यांची ऊर्जा अनेक पटाने ऊर्जा कार्यरत असते. तर म्हणून आपण आपले दुःख, दारिद्र्य, कष्ट निवारणासाठी आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. वेळ नाही, आपण जॉब करतोय, आपले मुलं आहेत, आपले छोटं खूप काही कारणं आहेत किंवा जॉईंट फॅमिली आहे, ताई दादा कुणीही सेवा करू शकतात. किंवा ज्यांची मुली आहेत की त्यांचं मनासारखं विवाह होत नाही, मनासारखं जोडीदार प्राप्त होत नाही, मुलगा आहे तिला मनासारखी पत्नी होत प्राप्त होत नाही, तर अशा वेळेसुद्धा मुलं मुली दादा ताई कुणीही स्वामी सेवा करायला सुरुवात करायची आहे. हे नियम ठेवायचा आहे, नित्य नियम ठेवून घ्यायचा आहे जीवनामध्ये की आपल्याला स्वामी सेवा फक्त पाच मिनिटं काढायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, स्वामी महाराजांच्या फोटोसमोर बसायचं आहे, एक अगरबत्ती दिवा लावायचा आहे, स्वामींना विनंती करायची आहे आणि सांगायचं आहे, स्वामी महाराज मला तुमची सेवा करायची आहे आणि फक्त तुम्ही माझ्याकडनं सेवा करून घ्या. माझे दुःख तर हे तुम्हाला माहितीच आहे, ते ब्रह्मांड नायक आहेत, माझे जे काही दुःख आहेत मी तुमच्या चरणी ठेवून टाकलेलं आहे आणि माझे दुःख तुमच्या चरणामध्ये ठेवून घ्या आणि ते दुःख तुमच्या चरणाच्या खाली घ्या आणि मला तुमच्याकडून तुमची पण सेवा करायची आहे. मी तुमची कृपा आशीर्वाद असल्याशिवाय मी सेवा करू शकत नाही, म्हणून तुम्ही माझ्याकडनं ही सेवा करून घ्या. हे स्वामीराया, मला तुमच्या कुशीत घ्या, तुमच्या चरणामध्ये स्थान द्या आणि मला माझे दुःख सगळं, माझं कष्ट ते सगळं तुम्ही हारून घ्या आणि मला तुमच्याकडनं तुमचं कार्य माझ्याकडनं करून घ्या. ही विनंती करायची आहे. स्वामी सेवाला सुरुवात करायची आहे. स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. स्वामी महाराज हे कुणाला दुःख देत नाही. स्वामी महाराज हे सगळ्यांची दुःख तारणारे आहेत आणि सुख देणारे आहेत. ते कष्ट निवारण आहेत. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. तो आणि करता पण आहे आणि करविता पण आहे आणि जगाचा जो मालक चालक आहे तोच स्वामीनाथ आहेत. तर आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. आपल्याला एक माळ आणायची आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ त्या माळेवर आपल्याला एकशे आठ जप एकशे आठ वेळेस जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ सारामृतांचं ग्रंथ आपल्याला आणायचा आहे. तीस ते चाळीस रुपयाला तो ग्रंथ भेटतो. माळ एक वीस रुपयाला भेटते. एवढंच आपल्याला खर्च करायचा आहे. सप्त्यामध्ये तर करायचंच आहे, पण आपल्याला दररोज ही एक पाच मिनिटाची सेवा करायची आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ, एक अध्याय श्री स्वामी सारामृतांचं एक अध्याय. जर तुम्हाला वेळ नसेल, जर तुम्हाला वेळ आहे, तुम्ही घरामध्ये आहात, असं मोबाईलमध्ये तुम्ही खूप वेळ घालवता, तर तुम्ही एक दहा मिनटं ह्या स्वामी सेवेमध्ये घालवा. माळीवरती आपल्याला अकरा माळ जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे अकरा माळी करायचे आहेत आणि सा श्री स्वामी समर्थ सारामृतांचे तीन अध्याय वाचायचा आहे. नित्य नियमामध्ये तुम्ही हे नित्य सेवामध्ये ठेवा. फक्त हे दहा मिनिटाची सेवा आहे. बघा तुमच्या जीवनामध्ये किती फरक पडेल आणि तुम्हाला तुम्ही म्हणाल की हे काय आपल्यासोबत चमत्कार घडतोय. स्वामी महाराज हे आपले साक्षात ब्रह्मांड नायक आहेत. खरंच माझ्या जीवनामध्ये इतके अनुभव आलेले आहेत, इतके अनुभव आलेले आहेत स्वामी महाराज की असं मला त्यांचं अनुभव जर आठवले तर माझ्या डोळ्यात पाणी येतात. मी किती दुःखातून मी बाहेर आलेली आहे. फक्त एकच की स्वामींच्या सेवेमुळे, स्वामी महाराजांच्या कृपेमुळे. म्हणून तुम्हाला कळकळून विनंती करून मी सांगते, ताई, दादा, मुली, मुलं सगळ्या काही दुःख असेल बघा, एकही माणूस असा नाही की त्यांच्या जीवनामध्ये दुःख आहेत. तर हे दुःख स्वामी महाराजाशिवाय कुणीही निवारण करू शकत नाही. तर तुम्ही तुमचं दुःख निवारण्यासाठी अकरा माळी श्री स्वामी समर्थ सारामृत हे जप करा. पारायण करत असेल तर पारायण करा. गुरुचरित्र पारायण करत असाल तर पारायण करा. स्वामी चरित्र पारायण करत असाल तर स्वामी चरित्र पारायण करा. सात दिवसामध्ये सात पारायण करा. तारक मंत्राचा अकरा वेळेस म्हणा. श्री स्वामी समर्थ. माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.